समजायला पाहिजे. ते सामर्थ्य आहे ना, मग त्या सामर्थ्याची सेवा करण्याची पदवी आपल्याला अखंड आहे. मग आपण ती लांब टाकतो का आपल्यापासून लांब जाते. लांब जाण्याचं कारण काय? आपल्या दुसऱ्या आवडी, वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आवडी आहेत ना, ह्या आवडी आपल्या नेहमी सद्गुणापासून आपल्याला लांब ठेवतात, जवळ घेतच नाही कधीच, कधीच आपल्या जवळ जाता येत नाही त्यांच्या. मग ती सलगी आपली पाहिजे. म्हणून सांगितले सलगी.
सलगीने आपली पदवी सेवकामध्ये. कोणी एक काम करिता होते, न करिता ते मागे पडते, या कारणे ढिलेपण ते असोची नये.
कोणी एक काम, मग द्वैतातला असो अगर अद्वैतातला असो, केली आने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. काय केली पाहिजे? प्रपंचात संसारात हे जे द्वैत आहे, पैसा कमवणे, आणखीन काय करणं, आणखीन काय करणं, हे काय त्याला शिकवावं लागत नाही, त्याच्या आत ते बरोबर शिकून आहेत. पण मी कोण आहे ही माझ्या अंतरी मला जाणीव घेण्यासाठी ज्या भक्तीने पिंडामध्ये उभं राहायला पाहिजे ती भक्ती पहिली देहामध्ये घडायला हवी. आणि ती घडवून देण्यासाठी जी मनुष्य देहामध्ये पात्रता आहे ते साधन म्हणून देहामध्ये कसं बरे उभं करता येईल, म्हणून त्याचं वर्म दिलंय की कोणी एक कार्य
काम करिता होते.
करिताच होते. कारण आळस हा मनुष्याचा अंतरी एवढा शत्रू आहे. त्याच्या आत स्वैत दिलाय, त्याच्या देहामध्ये सद्गती दिली, त्याच्या देहामध्ये सायुज्यता दिली, त्याला त्याला उत्तम असा ईश्वराचा होण्यासाठी पात्रता दिली. पण आतले विषय, आतली कुवासना, आतली कुबुद्धी, आतलं कुलक्षण, अभिमान त्याला हे प्राप्त करून देत नाही. म्हणजे देहामध्ये पहिला निवाडा आपल्या आत पाहिजे की मंगलाचरणाची प्राप्ती आणि अभिमानाचा त्याग, हे देहामध्ये घडला sadguru कृपे तो आयुष्य असेपर्यंत सुखी, त्याला त्याच्याजवळ दुःख येणारच नाही. कारण राजकारणामध्ये महत्वाचं का असेल तर मंगलाचरण, आणि मंगलाचरणाचं जे स्फुरण आहे ते मात्र हरिकथा निरूपणातूनच प्राप्त केलं जातं. आणि अशा श्रवणातून जो आत जोडला, सदाचरणाने ज्याने आपला देह उभा केला आणि त्याच्यात नित्य नैतिकची ही उपासना पिंडामध्ये त्यांनी वाढवून घेतली, सकाळी उपासना, संध्याकाळी उपासना, आणि जी आपली वाराला बैठक आहे त्या बैठकीला सात श्रवण. एवढं नुसतं आत घेतला. परवा आम्हाला sadguru nirupan सांगितलं, श्रवण, मनन आणि निरध्यास. ऐकले, कळले, वळले, आणि जे वळून दिलंय त्या सदाचरणामध्ये ज्यांनी निश्चयात्मक आपला देह ठेवला, हे ठेवण्यासाठी प्रातःकाळची जी उपासना, 7 प्रकारची उपासना, परत संध्यावंदन, संध्याकाळची उपासना, एवढा लावून दिलेला नेम पिंडामध्ये जर धरून ठेवला, आयुष्य असेपर्यंत सुखी होण्याचा सामर्थ्याचा भाग देहामध्ये आणलाय. फक्त हे करायला हवं. इथे मात्र दुर्लक्ष करून उपयोगाचं नाही, कारण एक मनुष्य देहामध्ये कर्माची चूक घडली की 84 हजर आहे. 84 कुठं बाहेर बघू नये, आपल्या चुकीच्या कर्मातच ती बसलेली आहे. अधोगती ही आतच आहे, पुनरावृत्ती ही आतच आहे, आणि सद्गती पण आतच आहे. आता कुठला गुण कसा वापरावा, म्हणजे गुणातलं कर्म आणि त्याचे परिणाम काय हे अगोदर आत जाणूनच घ्यायला पाहिजे. आणि ती जाणीव पिंडामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी देहामध्ये पहिलं श्रवण घडायला पाहिजे. आणि घडलं की घडणारा कसा सदाचरणाने, सद्गुणाने, सद्विद्येने, सद्बुद्धीने पिंडामध्ये उभा राहतो ते प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांना दिसते. म्हणून सांगितलंय, कोणी एक कार्य
कोणी एक काम करिता होते, न करिता ते मागे पडते.
जर केलाच नाही, उभा राहिलाच नाही, मला घर बांधायचं आहे, बांधायचं आहे हा त्याचा चांगला विषय आहे, पण कल्पनेतच त्यांनी ठेवला. घर बांधून त्याच्यात राहायचं आहे म्हणजे मुळापासून पायापासून सुरुवात करावी लागते, आणि एवढा बांधून त्याच्यात राहायचं आहे म्हणजे हा सामर्थ्याचाच विषय आहे. द्वैतातला वास्तू आपण बघतो, पण मनुष्य देह ही उत्तम वास्तू आहे आणि त्या वास्तूमध्ये राहणे, आता कसं राहणे हे जर कळून घेतलं तर नेमकं कळेल. नाहीतर मनुष्य जगतोच, मनुष्य खातोच, मनुष्य पितो, मनुष्य सगळी कर्म करतो, पण त्याचे परिणाम नाही बघत. परिणाम बघायला पाहिजे. आणि हे परिणाम काय? कर्म चुकली की परिणाम आले. म्हणजे माझं असं का झालं, असं व्हायला नको होतं, मी पण धार्मिक आहे, मी पण पूजा करणार आहे, मी पण अमुक करणार आहे, माझं असं व्हायला नको होतं. अरे बाबा, तसा भाग नाही आहे. जे देहामध्ये घडायला पाहिजे ते घडवून घेण्यासाठी पहिला पाहिजे तो सत्य संकल्प, मूळ संकल्प, हरी संकल्प. आणि संकल्पाचं मूळ आहे की जो परमेश्वर माझ्या देहाचा सांभाळ करत आहे त्याचं विस्मरण मला होता कामा नये. मग स्मरणात आणणार देहामध्ये सामर्थ्याचं रूप कुठलं आहे? उपासनेला दृढता लभावे, भूदेव संतांशी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. सत्कर्म योगे वय घालवावे. समर्थांनी सद्गुरूंनी शिकवण देताना नेमकं वर्म दिलंय. आयुष्य प्रत्येकाला आहे, पण पूर्णत्वाने जर देहामध्ये उभं करायचं असेल तर या आत्ता या क्षणापासून जेवढं आयुष्य आहे तेवढ्या आयुष्यामध्ये सत्कर्म योगे वय घालवावे. आणि हे सत्य संकल्पाच्याच सामर्थ्यातून देहामध्ये उभं केलं जातं. आणि असा सत्य संकल्प ज्यांनी दृढ आपल्या जीवी धरला त्याच्या देहात भय नाही, भीती नाही, आशंका नाही, चिंता नाही, काळजी नाही, उद्वेग नाही, कटकटी नाही, मीपणा नाही, भांडण नाही, हेवा नाही, दावा नाही, द्वेष नाही, मत्सर नाही, तिरस्कार नाही. त्याच्या देहातच रामराज्य नांदतं. नांदतं म्हणण्यापेक्षा आपल्या देहामध्ये नांदवलंय. कारण देहामध्ये आपल्या रावणच होता, देहामध्ये दुर्योधनच होता, देहामध्ये दुःशासनच होता, देहामध्ये विकृती होती, देहामध्ये कुकर्मच होते, देहामध्ये कुकल्पनाच होती. पण आता मात्र सद्गुरु कृपे राम राज्य आत उभा केला. चोरी नाही, लबाडी नाही, मीपणा नाही, ताठा नाही, मारामारी नाही, खून नाही, दरोडा नाही, डेकॉइटी नाही, रॉबरी नाही, काही नाही. एवढा कसा देह उत्तम घडला? घडला नाही, त्याला घडवला. घडवला कशातून? म्हणून आधी केले मग सांगितले, केली आने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. आता ते काय करणे आहे? श्रवण, मनन आणि यज्ञात. म्हणून समर्थांनी सांगितलंय
या कारणे ढिलेपण ते असोची नये.
ढिला राहू नये. ढिला राहिला की आत मनाला पहिला मोकळीक मिळते. आणि मनाला नुसती मोकळीक नाही, तो इझी चेअरवर बसला, आकाशाकडे त्यांनी डोळे लावले की त्याच्या देहामध्ये अनेक कल्पना सुरूच होतात. आणि त्या कल्पना नुसत्या नाही, मी असं करीन, मी ते करीन, मी अमुक करीन, मी तमुक करीन, असं करण्यापेक्षा आत्ता काय करायला पाहिजे हा वर्तमान त्याच्या हातात पाहिजे. वर्तमान सोडला की ढिलेपण आलं.
म्हणजे मला आत्ताच कालच मुलगा झाला आहे, अजून तो हॉस्पिटलला, पण हॉस्पिटलमध्ये असतानाच माझी कल्पना काय ना, मी याला डॉक्टर करेन की आणखीन इंजिनियर करेन की आणखीन त्याला मोठा मोठा शिकून मोठा काहीतरी करेन. अहो, ही राहिली नुसती कल्पना. प्रत्यक्षात ज्यावेळेस उभं राहायचा, माझ्यासाठी पण माझ्या वडिलांनी पण हीच कल्पना केली होती की याला मोठा मी डॉक्टर करेन. पण डॉक्टर कसला, कंपाऊंडर पण नाही झाला. कंपाऊंडर नाही तर गोळ्या कुठल्या कशा खायचा हे पण ज्ञान नाही. आज मनुष्याची अवस्था अशी बिकट आहे, काय खावं, कसं राहावं, कसं बोलावं, कसं चालावं हे शिकवण घेऊनच जर उभा राहिला तर कुठला गोंधळ पिंडामध्ये येणार नाही. अज्ञानात बरीच आपण मोकळीक आत ठेवली, त्यामुळे मनाला अनेक प्रकारच्या कल्पना करायला वाव मिळतो, भावनेत बसायला वाव मिळतो, विषयात राहायला वाव मिळतो. आता सद्गुरुचरण प्राप्त झाल्यावर देहामध्ये नेमकं सांगितलंय, चाले हे शरीरा कुणाचे सत्य, कोण बोलतो हरिबिना. अज्ञानात मनुष्याची भूमिका जर बघितली, घंटा गेली, पळे गेली, तास वाजे धणाना, आयुष्याचा नाश होतो राम कार्य म्हणाना. म्हणून संभ्रम नको. एकदा देहामध्ये मोकळीक ठेवली की ढिलेपण येतं आणि ढिलेपणातून आपल्याला काय करायचं आहे ते विसरलं जातं. म्हणून स्मरण महत्वाचं, आणि त्या स्मरणासाठी जे शास्त्र सत्शास्त्र श्रवण दिलंय ते आपल्या पिंडामध्ये मननाने मात्र धरायला पाहिजे. म्हणून सांगितलंय,
जो दुसऱ्यावरी विश्वासला त्याचा कार्यभाग बुडाला, जो आपणची कष्टत गेला तोची भला.
म्हणून स्वावलंबी जीवन देहामध्ये उभं करून दिलंय. अशा या स्वावलंबनात आणल्यावर आता मात्र बाहेर त्यांनी पडू नये. दुसरे म्हणजे ते आहेत, प्रत्येकाच्या देहामध्ये आहेत. पहिला आहे परमेश्वर आणि दुसरी आहे माया. या सृष्टीमध्ये दुसरी जी माया आहे त्यावर विश्वास ठेवून बरेच चाललेत, पण विश्वास ठेवून ठेवून विश्वासघात मनुष्याचा झाला. बोलतो मी विश्वास ठेवला, बोलतो माझा विश्वासघात केला. म्हणून नेमका विश्वास कुठे ठेवावा हे देहामध्ये कळलं पाहिजे.
आता हे सांगितले का नाही, दुसरे कोण पहिले कळायला पाहिजे. दुसरा म्हणजे काय, व्यक्ती दुसरा नाही. इथे काय सांगायचं आहे दादू समर्थांना काय सांगायचं आहे, दुसरे म्हणजे कोण, हे विषय म्हणजे विकार आपण म्हणतो ना, विकार, ते दुसरे. त्यांच्यावर विश्वास मनुष्य राहिला ना त्याचं कार्य कधीच होत नाही. कुठलंही कार्य करायचं असेल ना, बघा, संशय येतो, चिंता येते, भीती येते, मग हे दुसरे, म्हणजे असे दुसरे आले ना की कार्याचा नाश होतो. म्हणून लग्न करताना बघा आपल्या पत्रिकेमध्ये पहिल्यापासून पद्धत आहे लिहिण्याची, कार्यसिद्धी नेण्यास स्त्री समर्थ आहेत असं लिहिलं असतं. कशासाठी लिहिलं असतं ते? काय लिहिण्याचं कारण? की आपल्याला समजायला पाहिजे की हे कार्य होतं कशाने होत असतं कार्य, नेहमी कार्य कशाने होत असतं आणि कार्यसिद्धी नेण्यास कोण असतं. पण हे दुसरे असं सांगत असतात की आम्ही केलं, आमच्यामुळे झालं, आम्ही नसतं झालं नसतं. अहो, साधी नोकरी लागली सांगतो मनुष्य, माझ्यामुळे तुला नोकरी लागली असं सांगतो ना. म्हणून दुसऱ्यावरी जो विश्वासला विश्वास ठेवायचाच नाही कधी.
विश्वासला
कोण दुसरे? कोण? देह नाही, देहामध्ये असणारे विषय. आता एखादा मनुष्य आपल्याकडे आला, त्याची भूमिका अंतरात आपण आपल्याला ओळखता आली पाहिजे की हा काय भूमिकेत बोलत असतो, ह्याची काय बोलण्याची भूमिका असेल, ह्याला त्याचा हेतू बोलण्याचा काय असेल, मग ह्याला आपल्याकडून काय पाहिजे असेल, हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. असे ओळखता नाही आलं की फसगत आपली होते त्याच्यामध्ये, आपण फसतो त्याच्यामध्ये. म्हणून दुसऱ्यावरही विश्वासाला त्याचा कार्यभाग बुडाला.
कार्यभाग बुडाला, कार्यातला त्याचा भाग बुडाला. ज्या कार्यासाठी मनुष्य देह आणलाय तो भाग त्याचा बुडाला. सद्गती त्याची त्याला देहामध्ये कमवता आला नाही, तो त्याचा भाग बुडाला. स्वहित करून घेण्यासाठी आणलाय, स्वहित करून घेता आला नाही, त्याचा भाग बुडाला. समाधानाने राहण्यासाठी हा मनुष्य दिलाय, समाधानाने त्याला राहता येत नाही, त्याने त्याचा स्वतःचा भाग बुडवला. याला कारण एकच, जे आता सर्व निरूपण दिलंय, दुसऱ्यावरी विश्वासला. दुसरे आहेत ते, आणि ते कसे देहामध्ये मायेचा आधार घेऊन उभे राहतात, कारण त्यांची वर्दळ सारखी कामाकडं, क्रोधाकडं, लोभाकडं, विषयांकडं, वासनेकडं, कामनेकडं, कल्पनेकडं, इच्छेकडं सारखी त्यांची चाललेली आहे आणि मनुष्याला तिकडेच कायम वळवलाय. म्हणून पहिला जो आहे त्याने दिलेलं आहे सावधानतेचं सामर्थ्याचं स्वरूप आहे. मनुष्य देहामध्ये काय घेऊन आहे आणि कसा चाललाय, त्याने कसं राहायला पाहिजे, म्हणून पुढच्या चरणामध्ये दिलाय जो स्वय.
आपणची कष्टत गेला तोची भला.
म्हणून बरोबर आपल्याला कर्तव्यात सद्गुरूंनी उभा केलाय, आशीर्वाद नाही दिला, हात नाही वरती केलाय, आपल्यासाठी हात जोडले. आणि हातांचा अधिकार जर बघितला तर त्याच्यामध्ये भावार्थ आपल्या देहामध्ये काय प्रगट केला. साधके भावे नमस्कार घाली, त्याची चिंता साधूस लागली, सुगम पंथे नेऊन घाली जेथील तेथे. खरोखर हे कर्तव्याचं सामर्थ्याचं स्वरूप सद्गुरु चरण जर प्राप्त झाले नसता तर आपल्या कुटुंबात, आपल्या संसारात, आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या या देहामध्ये इंडिव्हिज्युअल असा पॉवरचा सामर्थ्याचं स्वरूप आपल्याला प्राप्त झालंच नसता, प्राप्त करून दिलंय. अर्थात जो विद्यार्थी शाळेमध्ये जात आहे, अभ्यास करत आहे, त्याला कष्ट आहेच, मेहनती करावी लागतेच, प्रयत्न हा करावा लागतोच. पण जो प्रयत्न त्याने हातात घेतला, जी मेहनत त्याने हातात घेतली, त्याचं यश बघितल्यावर त्याला कष्टाचं, मेहनतीचं, प्रयत्नाचं काही वाटत नाही. उलट आणखीन त्याच्या आत यत्न उभा राहतो, मेहनत उभी राहते, कष्ट उभे राहते. बरोबर? एक sadguru कृपेने जी आपल्या देहामध्ये आज आवड आहे, जी आज गोडी आहे, जी आज पिंडामध्ये शांती नांदत आहे, ही या सृष्टीमध्ये सद्गती आणि सायुज्यता प्राप्त करून देणारी सामर्थ्याची क्रिया आहे. जो तो आत भक्तीने होतो, भक्तीने नव्हे. जो तो आत शाश्वतीने होती, शाश्वती नव्हती. जो तो आत सद्गुणाने होता, सद्गुणाने नव्हता. जो तो आत खरोखर आत्मज्ञानाच्या या सामर्थ्याच्या विवेकाच्या जाणीवेने उभा होतो, आपण नव्हतो. अज्ञानाची, कुबुद्धीची, कुलक्षणाची क्रिया sadguru चरण नसता आपल्या आत बसलेलीच होती, पण ती सगळी नष्ट करून सामर्थ्याचा प्रभाव आपल्या आत वाढत गेला आणि वाढत गेल्याबरोबर स्वावलंबाचं स्वरूप सामर्थ्याने देहामध्ये कसं उभं करावं हे नेमकं वर्म आपल्या हातात दिला. म्हणून हीच मेहनत, हाच भाग एवढा तुम्हाला मला समाधान प्राप्त करून देणार आहे. जो स्वतः कष्टात जे गेला, अर्थात आपल्यासाठी पहिले कष्ट कोणी उचलले, या घराण्यातून आपल्याला बाहेर कोणी काढला, कारण तळ्यामध्ये चिखल आहे आणि त्या तळ्यामध्ये कमळ आहे. ते कमळ पुष्प श्रीहरीच्या चरणी आणायचं म्हणजे एवढा एवढा चिखल तोडवून त्याच्यामध्ये उतरावं लागतं, ते त्या घराण्यापासून तोडावं लागतं आणि उत्तम सद्गुण सद्बुद्धी सदाचरण ज्या परंपरेशी जोडावं लागतं. याच्यासाठी पहिले कष्ट कोणाला? जो तळ्यात उतरला त्याला कष्ट आहेत, ज्यांनी पाणी कापला त्याला कष्ट आहेत, ज्यांनी बरोबर घराण्यापासून सोडवला त्याला कष्ट आहेत. आता ईश्वराच्या चरणी जे कमळ बसलेलं आहे त्याला जर बघितलं तर तुला काय कष्ट आहेत? तो ते मला काही कष्ट नाही, मला उचलला आणि आणून बसवला, मला बसवलाय. मी फिरत होतो, 84 मध्ये फिरत होतो, 84चा फेरा माझ्या आत होता, कुबुद्धीचं कर्म माझ्या आत होता, कुलक्षणाचं माझं कर्म आत होता, कुविचाराचं कर्म माझ्या आत होता. मला याच्यापासून सोडवला, उचलला आणि ईश्वराच्या चरणी आणून बसवला.
खरोखर एवढं सामर्थ्य आपल्या हातात दिलेलं आहे, शाश्वती आपल्या हातात दिलेलं आहे, आपलं सद्भाग्य आपल्या हातात दिलेलं आहे, आपली आपल्या अंतःकरणात ही सामर्थ्याची समाधानाची क्रिया हातात दिलेली आहे. आयुष्य असेपर्यंत कसं राहावं हे आचरणाचं सामर्थ्याचं स्वरूप आपल्या हातात दिलंय. मंगलाचरण आज दिलंय, विवेक आज दिला, सद्बुद्धी आज दिली, सामर्थ्य आज दिला. म्हणून सांगितलं, मेहनत करेल, कष्ट करेल, यत्न स्वीकारेल, बैठकीला झोपणार नाही, उपासनेला आळस करणार नाही, सत्संगात कोणाचा हेवा दावा करणार नाही, उत्तम नम्रतेने राहील, सदाचरणाने राहील, सद्गुणाने राहील, तो या सृष्टीमध्ये सद्गुरु कृपे भलाच.
जो
एवढा भला या सृष्टीमध्ये कुठेच नाही, आपल्याला भलेपणात आणून बसवलाय. म्हणून एवढाच आपल्या देहामध्ये धरून ठेवायचा आहे. जो मुख्य आहे त्या मुख्याचं वचन आहे, जो दुसऱ्यावरी विश्वासला. कारण दुसरी माया जी आहे त्या मायेला पहिला कोण कळत नाही, मायेमध्ये दुसरे कोण आहेत त्यांनाही ते कळत नाही. फक्त मूळच उभा राहिला तरच ही जाणीव प्राप्त होते. आणि अशी जाणीव, शुद्ध जाणीव, विवेकाची जाणीव आपल्या पिंडामध्ये उभी करून दिलाय. आता देहामध्ये मजबूती कशी धरायला पाहिजे म्हणून दिलाय. जो
दुसऱ्यावरी विश्वासला त्याचा कार्यभाग बुडाला, जो आपणची कष्टत गेला तोची भला. अवघ्यास अवघे कळले तेव्हा ते रिते पडिले, या कारणे ऐसे घडले न पाहिजे की.
म्हणून जे उपासनेचं सूत्र तुम्हाला मला प्राप्त करून दिले ना, ते करीत राहणे, त्याच्यासाठी गुणांची सहमती न घेणे, आत आपले गुण आहेत त्यांची सहमती न घेणे, त्याची त्या गुणांची संमती असो वा नसो, आपल्याला जे प्रभातकाळी सांगितलंय ते आपण करणे आहे आणि अत्यंत निष्ठेने करणे. त्यांना जर कळून दिला की मी आता अमुक असं करणार आहे, असं करणार आहे आणि करणार आहे, तर ते मात्र करू देणार नाही. कारण सद्गतीला विरोध आत आपल्या गुणांचाच आहे, सदाचरणाला विरोध आत गुणांचाच आहे, भक्तीला विरोध आपल्या आत विषय आसक्तीचाच आहे. फक्त सांगितले तितके करावे. काय करणे त्यांना नाही सांगणे, जे सांगितलंय ते आपण करणे. एवढं वर्म जर पिंडामध्ये ठेवला तर श्रवणाला पण उत्तम, उपासनेला पण उत्तम, आपल्या घरात पण उत्तम, आई वडिलांच्या चरणी पण उत्तम, आपली पत्नी मुलं त्यांच्या सोबत पण उत्तम.